बदलापूर भाजपने छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ले संवर्धन मोहिमेअंतर्गत स्वच्छता आणि वृक्षारोपण मोहीम सुरू केली आहे. शनिवारी शिवरायांचे जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरीवरून या मोहिमेला सुरुवात झाली. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होत मोहिमेचा शुभारंभ केला. नुकतेच युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांचा समावेश केला आहे. त्यामुळे जगभरातील शिवप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. छत्रपती शिवरायांचा हा जागतिक वारसा जोपासण्यासाठी यामध्ये आपलेही काही योगदान असावे, यासाठी बदलापूर शहर भाजप पश्चिमचे शहराध्यक्ष किरण भोईर यांनी पुढाकार घेतलाय. गडकिल्ले संवर्धन मोहिमेअंतर्गत स्वच्छता आणि वृक्षारोपण मोहीम राबवून गडकिल्ले संवर्धनात योगदान देण्यासाठी किरण भोईर यांनी ही मोहीम सुरू केली आहे. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिवनेरीवर स्वच्छता मोहीम राबवत वृक्षारोपण देखील केलं. त्याचबरोबर गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्यासोबतच त्यांचं पावित्र्य जपण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची शपथही यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतली. किरण भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या मोहिमेचं आमदार किसन कथोरे यांनी कौतुक केलं. तसेच हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते केवळ हे बारा किल्ले नाही तर शिवरायांच्या सर्वच गडकिल्ल्यांवर जातील असा विश्वास देखील यावेळी आमदार कथोरे यांनी व्यक्त केला. या मोहिमेत भाजपचे माजी शहराध्यक्ष संजय भोईर, महिला आघाडी शहराध्यक्षा मीनल मोरे, भाजप पदाधिकारी दिनेश कथोरे, इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातले अकरा किल्ले हे युनेस्कोच्या यादीमध्ये गेल्यामुळं निश्चित महाराष्ट्राची एक शान युनेस्कोमध्ये तयार झाली. देशाच्या पंतप्रधानांनी खूप चांगला निर्णय घेतला आणि याला स्थान दिलं. युनेस्कोनी सुद्धा जगामध्ये हा एक चांगला विषय जगासमोर आणला आणि ह्या बारा किल्ल्यांचं खऱ्या अर्थाने संवर्धन व्हावं यासाठी त्याची स्वच्छता राखली जावी, वेगवेगळे उपक्रम केले जावेत, यासाठी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने हे नियोजन केलं. तेच आमच्या कार्यकर्त्यांनी उचललं आणि किनर किरण भोईर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी बदलापूर मुरबाड मतदारसंघामधून ही मोहीम सुरू केली. मनापासून त्यांना शुभेच्छा.
हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपती यांचं हे जन्मस्थान म्हणजे शिवनेरी किल्ला. खऱ्या अर्थाने जगाला हेवा वाटावा आणि जगाने ज्याची दखल घेतली ते म्हणजे युनेस्कोच्या यादीमध्ये छत्रपती शिवरायांचे बारा किल्ल्यांचा समावेश झाला होता.
ह्याचं एकमेव श्रेय आम्ही यांना देऊ इच्छितो ते म्हणजे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, या देशाचे पंतप्रधान, त्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, युती सरकार, संपूर्ण आमदार असेल आणि विशेष महत्त्वाचा उल्लेख करावा लागेल ते म्हणजे मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज एक विशेष मोहीम चालू करत आहोत. ती म्हणजे की गडकिल्ले संवर्धन. या गडकिल्ले संवर्धन म्हणजे या किल्ल्याचं पावित्र्य राखण्याचं काम हे आपलं आहे. ज्या किल्ल्यांची, ज्या राजाची दखल जर संपूर्ण जग घेत असेल, पण तर छत्रपतींचा मावळा म्हणून ही एक माझी जबाबदारी आहे, या देशाचा नागरिक म्हणून ही एक माझी जबाबदारी आहे. असं प्रत्येक नागरिकांनी जर विचारात आणलं की हा किल्ला म्हणजे माझा किल्ला आहे, हा ऐतिहासिक ठेवा, याचं जतन करण्याचं काम हे आपलं आहे. जर हे वस्तू, ह्या ऐतिहासिक वस्तू या महापुरुषांमुळे, त्यांच्या रक्ताच्या एक एक रक्ताच्या थेंबामुळे आपल्याला ह्या ऐतिहासिक आपल्याला हे वस्तू आपल्याला मिळालेल्या आहेत आणि त्याचं जतन करण्याचं काम आपलं आहे. खऱ्या अर्थाने भविष्यातील पिढीला हे दाखवणं, इतिहास काय आहे दाखवण्याचं काम आहे, हे आपण आपल्या माध्यमातून करणार आहोत. आणि या गडकिल्ला संवर्धनाअंतर्गत त्यामध्ये आपण वृक्षारोपण असेल, स्वच्छता अभियान असेल आणि आज विशेष म्हणजे योगाच्या माध्यमातून आपल्या आरोग्याच्या जनजागृतीचं काम करणार आहोत. विशेष आणखीन एक आहे की आपण या किल्ल्यावर आज छत्रपतींचं जे जन्मस्थान आहे तिथे आम्ही प्रत्येक हा मावळा हा प्रत्येक नागरिक तिथे एक शपथ घेणार आहे की या किल्ल्याचं जतन आम्ही करणार, याचं पावित्र्य राखण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. खऱ्या अर्थाने मी आमदार कथोरे साहेब यांचा मी आभार व्यक्त करेन की त्यांच्या संकल्पनेतून आम्हाला ही संधी उपलब्ध झाली.